पावसाळा सुरू झाला की बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या बघायला मिळतात. या रानभाज्या अगदी पौष्टिक असतात, त्याचप्रमाणे टेस्टी सुद्धा असतात. तर अशा प्रकारचीच आज एक रानभाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे, ती म्हणजे फोडशीची भाजी. काही भागामध्ये याला Kulichi bhaji किंवा करलेची भाजी असं सुद्धा म्हटलं जातं. तर आज आपण ही रेसिपी करणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. तर सर्वात सुरुवातीला या भाजीच्या खालचा जो देठाचा भाग आहे पांढऱ्या रंगाचा, तो आपल्याला काढून टाकायचा असतो, कारण तो फार कडक असतो आणि भाजीमध्ये तो चांगला शिजत नाही आणि आपल्याला तो थोडासा कडवटही लागतो. तर आता अशा प्रकारे ना भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची, त्यामध्ये थोड्याशा काठ्या कुठ्या, दुसरं गवत असं सुद्धा असू शकतं. तर व्यवस्थित ही भाजी निवडून त्याचे देठ काढून झालेले आहेत. आता ही भाजी आपण ना थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून द्यायची आणि हलक्या हाताने ती अशी चोळून हलकी हलकी धुवून घ्यायची. अशाच प्रकारे आपण ही भाजी 2-3 वेळा धुवून घ्यायची, कारण भाजीमध्ये बऱ्यापैकी माती असते, तर ती व्यवस्थित धुतली गेली पाहिजे. तर ही भाजी तुम्ही बघू शकता केवढं हे पाणी खराब झालं, म्हणजे एवढी माती यामध्ये होती. तर अशाच प्रकारे आणखी 1-2 पाण्यातून मी ती स्वच्छ पाणी येईपर्यंत चांगली धुवून घेणार आहे. आता आपली ही भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण हे चिरून घ्यायचे आहे. आपल्याला फार अगदी बारीक वगैरे चिरायचे ना, तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथे मीडियम अशी हलकीशी चॉप करून घेऊया. आणि ह्या भाजीबरोबरच मी एक मोठा कांदा घेऊ शकता किंवा 2 मीडियम आकाराचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा जो आहे ना या भाजीला थोडासा जास्त लागतो आणि जर का तुम्हाला कांद्याबरोबर लसूणही आवडत असेल तर तुम्ही 4-5 पाकळ्या लसूणही घेऊ शकता. आता इथे ना मी मगाशी डाळ 2 ते 3 टेबलस्पून चणा डाळ भिजत घातली होती, पण जर का तुम्हाला घाई असेल तर अर्धा तास आधी थोड्याशा गरम पाण्यात सुद्धा तुम्ही चणा डाळ भिजवून घेऊ शकता. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. साधारण अंदाजे 2 ते 3 टेबलस्पून तेल मी यामध्ये घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ दे, मग त्यामध्ये घालूया पाव चमचा हिंग आणि पाव चमचा जिरे आणि मग आपण हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण जो कांदा चिरून ठेवला होता तो कांदा सुद्धा आपण ह्यामध्ये घालायचा आहे आणि कांदा आता आपण मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत हलकासा परतून घेऊया आणि मग त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद घालून थोडं कांदा आता व्यवस्थित परतायचा, जोपर्यंत तो म्हणजे थोडासा पारदर्शक होत नाही तोपर्यंत परतून घेऊया. आणि मग त्यामध्ये आपण जी डाळ भिजवून ठेवली होती त्यातलं पाणी काढून घेतलंय आणि ही डाळ मी आता यामध्ये घालणार आहे. तर डाळ सुद्धा आता आपण हलकीशी परतून घ्यायची आहे. जोपर्यंत मी ही डाळ परतून घेते तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोणत्या भागातून पाहतात, मला हे जाणून घ्यायला फारच आनंद होईल. आता डाळ परतून झालेली आहे, त्यावर आपण झाकण ठेवूया आणि मग त्यावर झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे खाली करपणार नाही डाळ. आणि मग एकदम लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटं ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. कारण आपण एकाच वेळेला भाजी आणि डाळ शिजवत नाही, कारण चणा डाळ शिजायला जो आहे ना तो वेळ लागतो. तर हलकीशी परतून आपण बघूया डाळ कितपत शिजले. तर बऱ्यापैकी ही डाळ आता शिजलेली आहे. तर ह्यामध्ये आता आपण घालूया बाकीचे मसाले. तर इथे मी घेतलेला आहे 1 टीस्पून लाल मिरची पावडर. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही थोडं अजून मिरची पावडर घालू शकता. अर्धा टीस्पून मी इथे धणे पावडर घेतलेले, पाव चमचा जिरेपूड आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा टीस्पून. आता हे व्यवस्थित आपण हलकंसं परतून घ्यायचं. गॅस एकदम लोवर ठेवलेला आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. इथे मी ना चणा डाळ वापरलेली आहे. चणा डाळ ऐवजी तुम्ही मूग डाळ वापरू शकतात किंवा काही जण ही भाजी ना ओले वाल किंवा आपले भिजवलेले वाल असतात ते घालून सुद्धा करतात, त्यामुळे सुद्धा भाजीला फारच छान चव येते. तर आता आपलं चणा डाळ चांगली परतून झालेल्या मसाल्यामध्ये आता आपण जी भाजी चिरून ठेवली होती फोडशीची, ती आपण ह्यामध्ये घालायची आहे. गॅस लोवर ठेवलेला आहे आणि आता आपण ही भाजी चांगली तेलामध्ये परतून घेऊया. आता आपल्याला ही भाजी जास्त वाटते, पण जशी जशी तुम्ही ही भाजी परतत जाल ना तसं तसं त्यातलं म्हणजे पाण्याचा कंटेंट जो आहे ना तो निघेल आणि भाजी अशी आळून जाईल. तुम्ही जर का हा व्हिडिओ अजूनपर्यंत पाहत असाल तर मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला अजूनपर्यंत कसा वाटलेला आहे. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्यांची, कंटोळ्याच्या भाजीसुद्धा रेसिपी मी गेल्या वर्षी शेअर केली होती, ती सुद्धा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर किंवा फेसबुक पेजवर जाऊन चेक करू शकता. तर आता आपण ह्यामध्ये घालूया मीठ, चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि तुम्ही बघू शकता भाजी केवढी आता हलकी हलकी नरम पडत चाललेली आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करूया आणि झाकून पुन्हा यावर पाणी ठेवूया झाकणावर, म्हणजे भाजी करपणार नाही. आता आपल्याला गॅस एकदम लोवर ठेवायचा आहे आणि मग ते आपल्याला 7 ते 8 मिनिटं सुरुवातीला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटांनी मी आता ही भाजी चेक करणार आहे. आपल्याला चेक करून पाहायचे आहे की भाजी जी आहे ना ती शिजली की नाही, कारण ही शिजायला थोडासा वेळ लागतो. अगदी लगेचच ती अगदी सॉफ्ट आणि मऊसूद होत नाही, थोडीशी चरचरीत लागते. तर मला अजून ही थोडीशी चरचरीत वाटते, मी थोडीशी खाऊन पाहिली होती. तर मी अजून हे झाकण तसंच ठेवून पुन्हा एक 7-8 मिनिटं ही शिजवणार आहे. तर 7-8 मिनिटांनी आता मी पुन्हा झाकण काढलेलं आहे आणि पाहिलेलं आहे. तर टोटल मी तुम्ही जर का बघाल तर 12 ते 13 मिनिटं भाजी घातल्यानंतर 12 ते 13 मिनिटं ही भाजी एकदम लो फ्लेमवर शिजवलेली आहे. तर आता आपण खाऊन पाहिलेली आहे, अगदी छान शिजलेली आता ही भाजी. आता यावर घालायचे खवलेलं ओलं खोबरं, त्यामुळे या भाजीची चव आणखी वाढते. तर हे तुम्ही स्किप करू नका. जर का असेल तुमच्याकडे कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही कोथिंबीर सुद्धा ह्यामध्ये बारीक चिरून घालू शकता. खोबरं जास्त घातलं तरी हरकत नाही, भाजीला छान चव येते. आणि अशा प्रकारे आपली ही पावसाळी रानभाजी फोडशीची भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर तर उत्तम लागते, चपातीबरोबर सुद्धा उत्तम लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.